नमस्कार. एरंडोल पारोडा मतदारसंघातील सर्व नागरिकांना नवरात्रीच्या व आगामी विजयी दशमीच्या तसेच पारोडा येथील होणाऱ्या बालाजी महाराज रथ उत्सव यात्रेच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मतदारसंघातील सर्व तळागाळातील शोषित, पीडित, वंचित समाजातील, दऱ्याखोऱ्यातील माझ्या सर्व समाज बांधवांना मी आवाहन करतो की आगामी होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी आपण सर्वजण सज्ज व्हा. कुठल्याही परिस्थितीमध्ये एरंडोल विधानसभेतून माझी उमेदवारी ही फायनल आहे. आपल्या सेवेसाठी पारोडा, एरंडोल शहर आणि ग्रामीण मधील सर्व जनते, मायबाप जनतेच्या सेवेसाठी मला आपण एक संधी द्यावी. नक्कीच मी या संधीचं सोनं करेल. आतापर्यंत आपण अनेकांना संधी दिली, एक संधी मला द्यावी. सर्व बूथ कमिट्या, गाव पातळीवरील कार्यकर्ते सर्वांनी सहकार्य करावे. नक्कीच सर्वांचा कायापालट केल्याशिवाय मी राहणार नाही आणि आपल्या विश्वासाला नेहमीच पात्र ठरेल. पुन्हा सर्व मतदारांना एक आवाहन करतो की एक संधी मला द्यावी.